शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. ज्या दिवसाची शेतकरी अत्यंत आतुरतेने वाट बघत होता की दुष्काळ तर जाहीर झाला, परंतु दुष्काळाच्या याद्या अजून सुद्धा आल्या नाही. तर ह्या याद्या मित्रांनो आता बघायच्या कुठे आणि ह्या याद्या कुठे लागणार आणि कोण्या ठिकाणी, ग्रामपंचायत किंवा तलाठी कार्यालय यापैकी किंवा कृषी विभागामध्ये ह्या याद्या लागणार तरी कुठे आणि ह्या याद्या बघायच्या कुठे, या संबंधी आपण लाईव्ह प्रूफ घेऊन आलो. तर मित्रांनो चला आता आपण बघूया. तर मित्रांनो हे बघू शकता तुम्ही आजच्या पेपरवरची ही न्यूज आहे मित्रांनो की दुष्काळी अनुदान मिळण्याच्या या शेतकऱ्यांच्या याद्या जाहीर झाल्या मित्रांनो. ते आपण डायरेक्ट नावासहित आणि गावासहित आपण मित्रांनो हे लेख पूर्ण बघणार आहोत मित्रांनो स्लाईडच्या अनुसरून. तर मित्रांनो चला आता स्लाईड बाय स्लाईड आपण या लेखाचं पूर्ण विश्लेषण करू मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता कमी पावसामुळे खरीपाचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना शासनाकडून अनुदान वाटप करण्यात आलेलं आहे मित्रांनो. भोकरदन तालुक्यातील वाळसावंगी येथील 2722 शेतकऱ्यांना 2502 हेक्टर क्षेत्रावरील खरीप पिकाचे मित्रांनो नुकसान झाले होते. तर मित्रांनो हे जे नुकसान झाले होते याच्यामध्ये आता शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी अशी आली की मित्रांनो की पात्र शेतकऱ्यांची यादी ही तलाठी कार्यालयात मित्रांनो लावण्यात आलेली आहे. या यादीमध्ये नाव पाहण्यासाठी शेतकऱ्यांची अतोनात तलाठी कार्यालयाबाहेर गर्दी झाली मित्रांनो. परंतु मित्रांनो प्रत्येक ठिकाणीच तलाठी कार्यालयाबाहेर ही यादी लावलेली नाही मित्रांनो. काही ठिकाणी ही यादी ग्रामपंचायतच्या फलकवर सुद्धा लावण्यात आलेली आहे मित्रांनो. म्हणजे तुम्ही जासाल तर तलाठीकडे, परंतु तुमच्या गावाची जर यादी ग्रामपंचायतमध्ये लागेल असेल तर मित्रांनो तुमचं तिथे कन्फ्युजन होईल. परंतु मित्रांनो आता हा पण क्वेश्चन तुम्हाला पडला असेल की काही शेतकरी मरेल असतात किंवा काही सामायिक क्षेत्र असतात, मग या अशा शेतकऱ्यांना काही मिळणार आहे किंवा नाही. तर मित्रांनो मयत शेतकरी व सामायिक खातेदार यांची नावे संमतीपत्रक घेतल्यानंतर दुसऱ्या यादीत मित्रांनो जाहीर करण्यात येणार आहे. सामायिक खातेदार व वारस यांनी तलाठी कार्यालयात स्वतःहून राहून संमतीपत्रे देणे मित्रांनो बंधनकारक असल्याचे कटारे यांनी सांगितले. जे तलाठी आहे ना मित्रांनो कटारे तेथील, त्यांनी मित्रांनो ही माहिती दिली की तुम्हाला कंपल्सरी खातेदारांना आपलं संमतीपत्र हे द्यावेच लागेल, तेव्हाच तुम्हाला या योजनेचे मित्रांनो पैसे मिळेल. परंतु मित्रांनो जर यादीत नाव असणाऱ्या शेतकऱ्यांचे नाव, बँक खाते, आधार कार्ड क्रमांक जर चुकले असतील मित्रांनो तर दुरुस्ती करण्यासाठी त्यांनी काय करायचं. तर मित्रांनो जर शेतकऱ्याच्या बँक खात्यावर खरीपाचे अनुदान जमा करण्यात आलेले असल्याचे तलाठी कार्यालयाने मित्रांनो सांगितलं. तर मित्रांनो जर तुमचं काही पण चुकलं असेल तरी तुम्ही तलाठ्याकडे हे दुरुस्त करून आपले काय चुकलं ते बघून पुन्हा आपण त्यासाठी पात्र होऊ शकतो आणि दुसऱ्या यादीमध्ये आपले नाव मित्रांनो KYC करून आपण कन्फर्म करू शकतो. परंतु मित्रांनो शासनाकडून नुकतेच जाहीर करण्यात आलेली दुष्काळी मदत यामुळे धावडा येथील अनुदान मिळण्यासाठी पात्र शेतकऱ्यांची यादी मित्रांनो जाहीर करण्यात आली. अशी माहिती आपल्याला धावडाचे तलाठी जे नंदकिशोर आहे त्यांनी मित्रांनो ही घोषणा केली की यादी प्रसिद्ध करून ती यादी त्यांनी चौडीवर मित्रांनो लावण्यात सुद्धा आलेली आहे. म्हणजे तलाठी कार्यालयाच्या बाहेर फलकावर ही यादी मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आली आणि त्या शेतकऱ्यांचे ह्या यादीमध्ये नाव आहे त्यांनी आपले सर्व बायोडाटा चेक करायचा, म्हणजे आपलं नाव बरोबर आहे का, आधार कार्ड बरोबर आहे का, बँक पासबुक बरोबर आहे का, जर काही चुकलं असेल तर ताबडतोब आपण ते दुरुस्त करून म्हणजे आपल्याला मदत येण्यासाठी काहीही अडचण होणार नाही. मित्रांनो ही होती माहिती. जर माहिती आवडली असल्यास चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला ओरिजिनल आणि खरी माहिती आपल्या चॅनलवर मित्रांनो केव्हा पण मिळते. तर मित्रांनो धन्यवाद, असा चॅनलला सपोर्ट करत राहा.